शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या sheetal mhatre नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. आता sheetal mhatre पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. त्या राष्ट्रवादी नेत्या खासदार supriya sule यांच्यावर केलेल्या टीकेमुळे. नुकतंच खासदार supriya sule यांचा देशभरातल्या 100 कर्तृत्ववान स्त्रियांमध्ये समावेश करण्यात आल्याची यादी इंडिया टुडेने जाहीर केली आहे. या संदर्भात एबीपी माझाने वृत्त दिलंय. यावरून sheetal mhatre यांनी supriya sule यांच्यावर टीका करत म्हटलंय की 10 एकरात 110 कोटींची वांगी हा तर चक्क कृषी क्षेत्रातला वैज्ञानिक शोध. वांगी सम्राज्ञी नामक एक पुरस्कार पण सुसुताईंना लवकरच दिला पाहिजे, अशी टीका sheetal mhatre यांनी केली. दरम्यान sheetal mhatre यांच्या या टीकेचा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष Rohini Khadse यांनी चांगलाच समाचार घेतलाय. चुम्मा चुम्मा पुरस्काराचं मानकरी कोण आहे हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे आपल्या लायकीनुसार वागा असं म्हणत खडसे यांनी त्यांची लायकी काढली आहे. Rohini Khadse यांनी या संदर्भात एक पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की खासदार supriya sule महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा आहे. मात्र गेले काही दिवस झाले sheetal mhatre यांनी गायपट्ट्याची संस्कृती अंगीकारल्याची झलकच दाखवून दिली आहे. आदरणीय सुप्रियाताईंबद्दल बोलताना त्यांना महिला दिसत नाही, परंतु स्वतःवर आलं की त्यांना महिला सबलीकरण आठवतं. sheetal mhatre, तुमची लायकी नाही हो सुप्रियाताई सुळे यांच्यावर टीका करायची. तुम्ही स्वकर्तृत्वाने आमदार होऊन दाखवा आधी. त्यांना संसद रत्न, संसद महारत्न असे पुरस्कार त्यांनी केलेल्या कामामुळे मिळाले. राहिला प्रश्न वांग्यांचा, तर स्वतःच्या मध्ये हिंमत असेल तर कोर्टात जा, RTI टाका, माहिती घ्या, नंतर आपले पिसाळे तोंड उघडा. चौकशी लागेल म्हणून स्वपक्षासोबत गद्दारी केलेल्या म्हात्रेबाईने सुप्रियाताई सुळे यांच्यावर बोलणं म्हणजे शिंदळबाईने सावित्रीवर चिखल उडवण्यासारखं आहे. sheetal mhatre, आपलं चिचुंद्रीसारखं तोंड बंद ठेव. आदरणीय सुप्रियाताईंवर टीका करताना भाषेचं भान असू द्या, नाहीतर त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. चुम्मा चुम्मा पुरस्काराचे मानकरी कोण आहे हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे आपल्या लायकीनुसार वागा, अशा शब्दात Rohini Khadse यांनी sheetal म्हात्रेंचा समाचार घेतलाय.